येणाऱ्या एकोणीस तारखेला म्हणजे आजपासून सात आठ दिवसांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राची निवडणूक होत आहे. आणि ही निवडणूक गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील जनतेचं, माझ्या सर्व मतदार बंधूंचं, या देशाचं भवितव्य घडवणारी अशी निवडणूक आहे. आणि भवितव्य घडवणारी अशी निवडणूक असेल, विकास करणारी निवडणूक असेल तर या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं ही काळाची गरज आहे. Bharatiya Janata Party, Rashtrawadi, Shiv Sena, R P I Athawale गट आणि कवाडे गट या महायुतीचा उमेदवार म्हणून, अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. संपूर्ण लोकसभा क्षेत्रात महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यते कार्यते कार्यकर्तेगण, नेते मंडळी कामात लागलेले आहेत. कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे, जनतेचाही प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळे ही लोकसभा मी प्रचंड मताने निवडून येईल असा माझा ठाम विश्वास आहे. आणि काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो दुसऱ्या लोकसभेतला उमेदवार आहे, त्याचं या लोकसभा क्षेत्रात मतदानसुद्धा नाही, त्याला इथे पार्सल करण्यात आलं. त्यामुळे हे लोकांना याची कल्पना आहे. त्यामुळे त्या उमेदवाराला येथील जनता, येथील मतदार नाकारणार आहे, त्यांना मतदान करणार नाही आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की सर्व नेत्यांचे दौरे सुरू आहेत, माझे दौरे चालू आहेत, सर्व युतीचे महा महायुतीचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असं मला हमखास वाटते. हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो.
मागील काही दिवसात गडचिरोलीचे आणि तुमचे व्हिडिओ काही व्हायरल करण्यात आले, काही एडिटिंग करण्यात आली, त्याची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, काय म्हणाल तुम्ही त्यावर?
मला याची कल्पना नाही, एडिटिंग करण्यात आलं की नाही कल्पना नाही, पण काँग्रेसवाले मोठे हुशार आहेत, त्यांना साठ वर्षाचा अनुभव आहे. कोणाला कसं बनवायचं, कोणाला कसं फसवायचं हे त्यांचं आदत होऊन गेलेली आहे. त्यामुळे एडिटिंग मला कल्पना आहे नाही, जास्ती व्हायरल पण झाली नाही, पण लोकही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, कारण की ते डबिंग आहे, डबिंग केलेलं ते व्हाय व्हायरल आहे, त्याच्यामुळे लोकं याच्यात विश्वास. आणि मी मोदी साहेबांची योजना सांगत होतो आणि मोदी साहेबांच्या योजना सांगत असताना मध्येच कोणातरी तरी आवाज आला आणि तो जोरजोरात बोलू लागला. ते कॅसेट काँग्रेसवाल्यांनी त्यांच्या नेत्यांनी व्हायरल केलेले आहे. मला असं वाटतं की याच्यात काही दम नाही आहे, लोकही विश्वास ठेवत नाही, मतदारही विश्वास ठेवत नाही.
काँग्रेसचे लोक घाबरलेले आहेत या सगळ्या गोष्टीच्या, कारण की ज्या पद्धतीने तुमच्याकडून प्रचार करण्यात येत आहे.
हे तर खरं आहे की काँग्रेसचे लोक घाबरले आहे, याचं कारण पण आहे मोदीजींचं काम दहा वर्षातलं, शिवाय दहा वर्षात मी केलेले कामं या लोकसभा क्षेत्रात महत्त्वाचे कामं मी केलेले आहे. केंद्र सरकारकडून साडे चौदा हजार करोड मी खिचून आणलेले आहे, ज्यामध्ये मोठमोठे रस्त्याचे काम आहेत, पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवेचे काम आहेत. तीन रेल्वे लाईन मी मंजूर करून घेतलेले आहे. दोन रेल्वे लाईनचं काम सुरू झालेलं आहे, एकाचं काम संरक्षण पूर्ण झालेलं आहे, येणाऱ्या काळात ते पण सुरू होणार आहे. वैनगंगा नदीवर पाच बॅरेजेस मी मंजूर केलेले आहे. एक बॅरेजेस बाराशे पंधराशे कोटीचा आहे. एका बंधाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे, एक बंधारा साठ सत्तर टक्के पूर्ण होत आहे आणि तीन बंधाऱ्याचं काम थोड्या थोड्या कारणासाठी अडलेलं आहे. शिवाय वैनगंगा नदीवरील वीस उपनद्यावर एकशे सत्तर ठिकाणी पूलकम बंधाऱ्याचा प्रस्ताव आठशे करोड रुपयाचा आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत राज्य शासनाकडे मी पाठवलेला आहे. राज्य शासनाकडून तो केंद्राकडे गेला आणि आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर पूलकम बंधाऱ्याचं काम मंजूर जर झाले, बॅरेजेस प्लस पूलकम बंधारा, तर या लोकसभा क्षेत्रातील शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल, शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, त्यांची क्रयशक्ती वाढेल आणि त्याचा फायदा व्यापाऱ्यांना होईल. हे महत्त्वाचं काम मी केलेलं आहे. शिवाय सुरजागड लोह प्रकल्प मी सुरू केलेला आहे. बारा वर्ष बंद होतं काँग्रेसच्या काळात, त्यांचे दोन अधिकारी मारले गेले होते, त्याच्यामुळे बारा वर्ष बंद होतं. त्यांचा मालक राजेश गुप्ता माझ्याकडे आला आणि मला मदत मागितली. त्याला एकाच अटीवर मी मदत करतो म्हणून सांगितलं, जर तुम्ही गडचिरोली जिल्ह्यात प्रकल्प उभारणार असाल तर बाहेर उत्खनन करून घेऊन जाणं हे मला आवडणार नाही. त्याने ताबडतोब सव्वाशे एकर शेती घेतली आणि त्या ठिकाणी आता मोठा प्रोजेक्ट उभा होत आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस त्यावेळेस सी एम होते, त्यांच्या हातानं भूमिपूजन केलेलं आहे. जवळजवळ वीस हजार कोटीचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी होत आहे. स्टील प्लॅन्ट म्हणजे देशात नाही असं प्लॅन्ट, इंटिग्रेटेड प्लॅन्ट त्या ठिकाणी होत आहे. साठ सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे, येणाऱ्या काळात लवकरच पूर्ण होणार आहे. आणि ते जर पूर्ण झालं तर या लोकसभा क्षेत्रातील जवळजवळ पंचवीस ते तीस हजार बेरोजगार युवकांना काम मिळणार आहे. हे महत्त्वाचं काम केलेलं आहे.
शिवाय मेडिकल कॉलेज या ठिकाणी मंजूर केला आहे, तीन जिल्ह्याला याचा फायदा होणार आहे. केंद्रीय विद्यालय मी मंजूर केलेलं आहे, त्याचाही फायदा नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर त्याचाही फायदा या लोकसभा क्षेत्रातील अनेक जे बेरोजगार, जे गरीब लोक आहेत, जे हुशार आहेत पण शिकू शकत नाही, अशा मुलांना त्याचा फायदा होणार आहे.
पंत
एकलव्य विद्यालय मी मंजूर केलेलं आहे. असे एक ना अनेक कामं, विकासाचे कामं मी या लोकसभा क्षेत्रात केलेले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या दोन सभा विदर्भात झाल्या, काय परिणाम पडेल नेमकं आणि किती जोश आहे लोकांना?
निश्चितच मोदी साहेबांच्या सभा झाल्यामुळे याचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे, कारण की शेवटी मोदीजींना मानणारे लोक भरपूर आहेत आणि ते क्षेत्रात येऊन गेले, याचा फायदा याचा याचा हे लोकांना आवडणार आहे. त्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार हे मी तुम्हाला सांगतो.
सुरजागडचा रस्ता बंद होता. अहेरीचा जो मार्ग आहे, राजमार्ग जो होता तो बंद आहे, बंद होतो किंवा उखडलेला आहे. आपण निवडून आल्यावर तो रस्त्याचं काम पूर्णपणे होईल का?
माझ्यामुळे तो रस्ता मंजूर झालेला आहे. नॅशनल हायवे आहे, Gadchiroli to via Chamorshi, Ashti, Alapalli, Alapalli to Sironcha, Adilabad हा मार्ग माझ्यामुळेच मंजूर झालेला आहे. गडचिरोली टू सिरोंच्याचं मधलं काम सुरू आहे. फॉरेस्टची अडचण असल्यामुळे ते सुरू झालं नव्हतं, पण आता फॉरेस्टची अडचण दूर केली आहे, त्यामुळे तो रस्ता सुरू झालेला आहे. आष्टी टू आलापल्ली हा मार्ग थोडा रखडलेला आहे. याचं कारण टेंडर झालं पण ते बिलो टेंडर गेल्यामुळे काही कंत्राटदार बिलोने भरल्यामुळे त्याची अडचण झाली, पण आता अडचण होणार नाही. येणाऱ्या काळात लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे आणि पुन्हा मी खासदार जर झालो तर मोठ्या वेगाने त्याच्या अडचणी असेल, काय समस्या असेल तर ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि ते काम लवकरच मी चालू सुरू करणार आहे, चालू करणार.
सर, तुमचं विजन काय आहे? तुम्ही जर निवडून आले तर काय तुमच्या मनामध्ये विजन?
माझं विजन आहे या जिल्ह्याचा कायापालट करणं, या जिल्ह्याचा विकास करणं. विशेष म्हणजे या जिल्ह्यात उद्योगधंदे नाही आहेत, मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहेत, त्यांना काम नाही, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं. अन्न वस्त्र निवारा ह्या जशा माणसाच्या मूलभूत गरजा आहेत तसेच रस्ता, वीज, पाणी हे सुद्धा त्या ठिकाणी निर्माण करणं आणि शिवाय मी केलेले काम त्याचं फॉलो घेऊन ते पूर्ण करणं, ज्याच्यामुळे जिल्ह्याचा विकास होणार नाही, हे माझं विजन आहे.
नक्षलग्रस्त आणि कुमारी मातांचा हा लोकसभा क्षेत्र म्हणून असं याच्याकडे बघितलं जातं, हे तुम्ही दूर करण्या कसं काय करणार?
हे खरं आहे की गडचिरोली हा गडचिरोली आणि लोकसभा क्षेत्र हे अतिदुर्गम आदिवासी बहुल नक्षलग्रस्त भाग आहे.
आणि या ठिकाणी जे कुमारी माता जे आपण म्हटलेलं आहे त्याचं प्रमाण कमी होणार आहे, कमी आहे. तर पहिलेसारखी स्थिती नाही आहे. अनेक लोकांमध्ये जागृती आहे, त्याच्यामुळे याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात याचं पूर्ण काम म्हणजे पूर्ण प्रमाण कमी होणार आहे.
सर, वनसंपत्तीचा इथं प्रश्न उपस्थित झालेला होता. या भागामध्ये मोठे मोठे उद्योग येत आहेत, पण वनसंपत्तीला हानी पोहोचेल असं बोललं जात आहे आणि आदिवासी बांधवांनी सुद्धा या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं होतं.
हे खरं आहे की गडचिरोली जिल्ह्यात सेवन्टी एट पर्सेंट फॉरेस्ट आहे आणि त्या फॉरेस्टमध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती आहे, जसं की ग्रेनाईट, डोलोमाईट, हिरा, पन्ना, मॅग्नीज, कोळसा, लोखंड आणि सोना पण आहे, ज्याच्यावर शेकडो धंदे होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात. होऊ शकत नव्हते कारण ट्रान्सपोर्टेशन नव्हतं. आज माझ्या प्रयत्नामुळे रेल्वे लाईन मंजूर झालेली आहे, नॅशनल हायवे मंजूर झालेला आहे, येणाऱ्या दोन अडीच वर्षात पूर्ण होतील. आणि हे ट्रान्सपोर्टेशन जर पूर्ण झालं तर जो मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे ज्याच्यावर शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात त्यामध्ये उद्योगधंदे निर्माण होईल. फॉरेस्टची अडचण तेवढी नाही आहे, कारण की मी स्वतः याच्यामध्ये पाठपुरावा करत आहे आणि लवकरात लवकर उद्योगधंदे यावं यासाठी मी केंद्राकडे एक प्रश्न विचारलेला आहे आणि त्याची मागणी केलेली आहे मी टॅक्स हॉलिडे पॅकेज उत्तरांचल आणि जम्मू काश्मीरच्या धर्तीवर गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा आपण टॅक्स हॉलिडे पॅकेज घोषित करा. टॅक्स हॉलिडे पॅकेज घोषित करायचा अर्थ या ठिकाणी कोणताही कर लागणार नाही, ना केंद्राचा ना राज्याचा, आणि त्यामुळे सहजतेने या ठिकाणी उद्योजक येतील, कारखाने येतील आणि या ठिकाणी कारखाने आणि उद्योजक आले तर या ठिकाणी बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात ते दूर होईल. हे महत्त्वाचं काम मी केलेलं आहे. त्यामुळे हे ज्या अडचणी समस्या आहेत त्या येणार नाही आणि कुमारी मातेचा प्रश्न येणाऱ्या काळात तो येणार नाही असं हे मी सांगू इच्छितो.